नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे तुमचं कृषी जागर या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण या व्हिडिओमध्ये महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यातील हरभरा या पिकाचे चालू बाजारभाव जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि ती जवळची घंटी देखील दाबा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूयात. तर सगळ्यात अगोदर बाजार समिती आहे बारामती. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे साठ क्विंटलची, तर कमीत कमी दर चालू आहे पाच हजार चारशे चाळीस रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे पाच हजार सातशे पासष्ट रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे पाच हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे जळगाव. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे सात क्विंटलची, तर कमीत कमी दर चालू आहे पाच हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे पाच हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दरसुद्धा चालू आहे पाच हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे चिखली. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे त्र्याहत्तर क्विंटलची, तर कमीत कमी दर चालू आहे पाच हजार चारशे चाळीस रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे पाच हजार सहाशे ऐंशी रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे मित्रांनो पाच हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे दिग्रस. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे एकशे साठ क्विंटलची, तर कमीत कमी दर चालू आहे पाच हजार पाचशे तीस रुपये, जास्तीत जास्त दर चालू आहे पाच हजार सहाशे पंचावन्न रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे पाच हजार पाचशे पंच्याण्णव रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे बारामती. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे अठ्ठ्याण्णव क्विंटलची, तर कमीत कमी दर चालू आहे पाच हजार रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे पाच हजार पाचशे एकावन्न रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर चालू आहे पाच हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे अकोला. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे तीन क्विंटलची, तर कमीत कमी दर चालू आहे आठ हजार शंभर रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे आठ हजार शंभर रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दरसुद्धा चालू आहे आठ हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे जळगाव. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे चौदा क्विंटलची, तर कमीत कमी दर चालू आहे सहा हजार पाचशे पाच रुपये, जास्तीत जास्त दर चालू आहे सहा हजार पाचशे पाच रुपये आणि सर्वसाधारण दरसुद्धा चालू आहे सहा हजार पाचशे पाच रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे तुळजापूर. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे पंच्याहत्तर क्विंटलची, तर कमीत कमी दर चालू आहे पाच हजार चारशे पन्नास रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे पाच हजार पाचशे पन्नास रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे पाच हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे मुंबई. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे नऊशे चौऱ्याहत्तर क्विंटलची, तर कमीत कमी दर चालू आहे सात हजार रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे आठ हजार आठशे रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे आठ हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे अमरावती. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे चार हजार आठशे एकावन्न क्विंटलची, तर कमीत कमी दर चालू आहे पाच हजार पाचशे पन्नास रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे सहा हजार शंभर रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे पाच हजार आठशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे नागपूर. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे दोन हजार चारशे बासष्ट क्विंटलची, तर कमीत कमी दर चालू आहे पाच हजार चारशे चाळीस रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे पाच हजार सातशे पन्नास रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे पाच हजार सहाशे त्रेसष्ट रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे कर्जत अहमदनगर. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे त्र्याण्णव क्विंटलची, तर कमीत कमी दर चालू आहे पाच हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे पाच हजार आठशे रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे पाच हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल.
त्यानंतरची बाजार समिती आहे सिंधी सेलू. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे तेराशे दहा क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे पाच हजार चारशे पन्नास रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे पाच हजार सहाशे वीस रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे पाच हजार पाचशे साठ रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे जळगाव. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे दहा क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे आठ हजार चारशे पाच रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे आठ हजार चारशे पाच रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे आठ हजार चारशे पाच रुपये प्रति क्विंटल. तर मित्रांनो, हे होते महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यातील हरभरा या पिकाचे चालू बाजारभाव. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि ती जवळची घंटी देखील दाबा नवीन व्हिडिओजच्या अपडेटसाठी.